ग्रुप आणि दंताळे ग्रुप यांचे मनापासून आभार. त्यांनी येरे रे पैसा तीन या सिनेमाचा एक छान शो अरेंज केला आणि त्यांनी तो शो अरेंज केला म्हणजे तो हाऊसफुल केलाय. प्रचंड गर्दी, स्टँडिंग गर्दी आहे. आता आपण सगळे तो बघा आणि भांडाभांडी पण झालेली आहे.
तुम्ही जाताय, प्रेक्षकांना भेटताय, कसा रिस्पॉन्स आहे?
नमस्कार, सिद्धार्थ जाधव आणि येरे पैसा. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे आभार मानतो, कारण ज्या पद्धतीने शुक्रवारपासून आतापर्यंत, आज सोमवार आहे, अ, छान पद्धतीने मायबाप रसिक येरे येरे रे पैसावर प्रेम, येरे रे पैसा तीनवर प्रेम करतात. आणि मी या सगळ्याच अ, आयोजकांचं, जसं एस आर ग्रुप असेल, दंताळे ग्रुप असेल, ही खूप लोक आहेत जी जास्तीत जास्त रसिकांपर्यंत सिनेमा पोहोचवतात, त्यामुळे आम्हाला खूप फा- याचा आणखीन एक फायदा होतो. त्यामुळे thank you आणि तुम्हा सगळ्यांनाही अ, सिनेमा पहा, तुम्हाला आवडणार आहे याची खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय जाधव. मी आज अ, दंताळे ग्रुप आणि एस आर ग्रुप यांनी आयोजित केलेला आमच्या येरे रे पैसा तीन या चित्रपटाच्या स्क्रीनिंगसाठी आलो आहे. आणि मला एक कळलं आहे की आमचा सिनेमा जो आहे तो अख्खं थिएटर प्रेक्षकांनी तुडुंब भरलेला आहे. आणि अ, मला असं कळलं आहे की सीट तर सोडा, पायऱ्यांवर पण लोक बसले आहेत आणि काही लोक उभे पण आहेत. आणि अ, प्रत्येक फिल्म मेकरसाठी ही खूप स्वप्नवत गोष्ट असते की आपला सिनेमा बघायला तुडुंब गर्दी होते. So thank you S R group आणि दंताळे ग्रुप की तुम्ही आमच्या सिनेमाला.
दंताळे ग्रुप आणि एस आर ग्रुप, मला असं वाटतं कुठल्याही फिल्मसाठी स्टँडिंगमध्ये लोक थांबतायत, भांडणं होत आहेत, खूप आशादायी सिच्युएशन आहे आणि असंच मराठी चित्रपटसृष्टी बाबतीत याच्या पुढे होत राहो. धन्यवाद.
अ, खूप छान वाटलं इथे आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून अ, धन्य आभार मानतोय. मी क्षितिज दंताळे, दंताळे ग्रुपचे एम डी. सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. मेन एस आर ग्रुपने आपल्या तर त्यांनी दोन दिवसात एवढं सगळं गोष्ट केली आणि it was really amazing आणि it was really wonderful. Glad, म्हणजे really hats off you, wonderful आणि टू ऑल you are all wonderful.
आणि तुम्ही आमच्यावर Trust ठेवला त्याबद्दल thank you very much.
Thank you.
तर रसिक प्रेक्षकांना जर मगाशी काही थोडाफार त्रास झाला असेल सीटसाठी तर त्याची नाव सगळे आलेले आहेत. We love you.
अतिशय आनंदाचा क्षण, आपल्या आवडत्या कलाकारांच्या हस्ते हे बक्षीस मिळणं आणि आपण सगळे त्याचे साक्षी असणं. Very nice.
Pune digital मीडियामध्ये सर आपलं स्वागत आहे.
हां.
आज आपण प्रीमियर शो म्हणून आपण येरे येरे पा पैसा पार्ट थ्री या माध्यमातून आपण या माध्यमातून आपण या सिटी प्राईड याच्यामध्ये प्रीमियर शो केलेला आहे आणि आपल्या दंताळे ज्वेलर्सच्या वतीनं आपण गिफ्ट पण ते ठेवलेलं आहे.
हां, राईट.
याविषयी आपण थोडक्यात माहिती द्या पुणे डिजिटल.
सगळ्यात मुख्य म्हणजे आपण काही केलं, पण त्याच्यापेक्षा पेक्षाही महत्त्वाचं असं आहे की S R group main Sonali madam आणि रुपाली मॅडम यांनी फक्त दोन दिवसात हा शो त्यांच्या परीने पूर्ण हाऊसफुल केला आणि खूप म्हणजे कमी लोकांना असं जमतं की एवढ्या कमीत कमी वेळामध्ये एवढा अख्खा शो हाऊसफुल करणं. I was just म्हणजे बॅ पाठिंबा, पण ह्याच्यामध्ये मुख्य ह्यांचं सगळ्यांचं कौतुक खरंच आहे, के करू तेवढं कमीत कमी आहे. अरे thank you <laughs> thank you. आणि खरंच म्हणजे पिक्चर तर सुंदरच होता, मॅनेजमेंट पण छान झालं होतं आणि सगळ्यांना म्हणजे एवढी गर्दी झाली होती, हाऊसफुल होता की बऱ्याच जणांचं आम्ही दिलगीर करतो की त्यांना काहींना उभं राहून पण बघावं लागलं, बट सगळ्यांचा उत्साह खूप दांडगा होता. आणि दंताळे ग्रुपचं सांगायचं तर ते नव्वद वर्षापासून पुण्यात इस्टॅब्लिश आहेत आणि आमची चौथं जनरेशन आहे आणि वॉच कं दंताळे वॉच कंपनी, दंताळे सराफ, दंताळे ज्वेलर्स आणि आता दंताळे रिअल इस्टेट ह्यामध्ये आपण पहिल्यापासून करतो आणि आता भरपूर असेच मूवीज एस आर ग्रुप आणि दंताळे ग्रुप करतील आणि सगळ्यांनी असाच पाठिंबा द्यावा, असाच सपोर्ट करावं. Thank you very much. आणि आमची मिसेस पण आहे इथे, सीमा दंताळे. या प्लीज या या thank you.
या मॅडम या.
तर यांची खूप साथ आहे आणि सगळी टीम खूप छान केलं होतं. अहिर सर आहे, त्यांनी जवळपास सेवन्टी मेंबर्स दिले आपल्याला त्या ह्याच्यामधले आणि खूप सपोर्ट चांगला झाला त्यांचा. आणि त्यांची मुलगी ती पण फॅशन डिझायनर आहे, फॅशन शोज करते. So thank you all of you. It was really a wonderful thing to have with you everything. Thank you.
S R group चं मी आभार मानते की आम्हाला आपण सगळ्यांनी मिळून आता पुढे छान प्रोजेक्ट करायचे आहेत आणि हा पहिला एक्सपिरियन्स आहे आमचा तुमच्यासोबत, तर खूप छान आम्हाला वाटलं. तुमच्या सगळ्यांचं thank you, तुमच्या सगळ्यांचं thank you.
अ, माझं नाव जिया आहे आणि मी अ, हा मूवी बघायला आले आहे. खूपच एक्सायटेड होते मी बघायला हा मूवी आणि जेवढी एक्साइटमेंट मला आधी होती त्याच्या त्याच्यापेक्षा जास्ती एक्साइटमेंट मला मूवी बघितल्यानंतर झाली, कारण की खूपच मस्त मूवी होता. माझा फेवरेट ॲक्टर उमेश कामत आहे आणि मी त्याच्यासाठी खरं तर बघायला आलेले मूवी आणि मला खूप आवडला मूवी.
उमेश कामत सरांचा रोल आपल्याला आवडला?
हो, खूप जास्ती <laughs> आवड <laughs> त्यांचं पण आवडलं, पण उमेश सरांचं जास्ती आवडला.
तेजस्वी पंडित निर्णय नोटा देतात म्हणून फिल्म आवडली आपल्याला?
हो हो, खूप जास्ती.
सर नमस्कार, मी संजय आहे. सिनेमा खरंच अतिशय सुंदर आणि एंटरटेनिंग आहे आणि सर्व कुटुंबानी सहकुटुंब एकत्र बघू शकतो असा सिनेमा आहे. मला सगळी कॅरेक्टर आवडली, पण मी सांगू शकतो की नागेश भोसले सरांचं जे कॅरेक्टर होतं हे राणे म्हणून खरंच अप्रतिम होतं. म्हणजे विलन कॅरेक्टर ग्रे शेड होती त्याला, पण ती खूपच छान त्यांनी निभावली आणि कॉमेडी पद्धतीने मांडली, ती प्रचंड आवडली मला. Thank you. आणि दंताळे सरांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला ही संधी दिलीत की हा चित्रपट छान असा आणि सगळ्या ॲक्टरसोबत बघायला मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. Thank you sir.
Actually माझं नाव आहे नीता कुलकर्णी. पहिली माझी ओळख मी राष्ट्रवादी शहर सरचिटणीस होते, त्यामुळे माझा पी आर म्हणजे पब्लिक रिलेशन खूपच चांगलं आहे आणि रोटरीचे बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये. आणि काल संध्याकाळी मला सोनाली आणि रुपाली पत्रकारला भेटल्या. त्यांनी असं प्रपोजल म्हणलं की उद्या असा असा शो आपण प्रमोशनमध्ये करतो आहे, फर्स्ट टाईमच करतो आहे, पण कसा करावा. त्यांनी मदत न मागताच मी आपणहून इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना एक मोठा आधारस्तंभ किंवा मोठी ताई या नात्याने रुपालीला आणि सोनालीला मदत केली आणि माझ्याकडनं तीस महिला ऑन the spot तयार झाल्या. सो हे credit goes to Sonali as well as Rupali. आणि आमचे मीडिया पार्टनर म्हणायला ह हरकत नाही, अक्षय दं क्षितिज दंताळे यांचंही अभिवादन करते. आणि सुंदर छान शो झाला. मला एक सांगायचं आहे की वुमन म्हणजे स्त्री काहीही करू शकते. पहिलं प्रमोशन पूर्णपणे या स्त्रियांनी केलेलं आहे. सो स्त्री वर्ग rock.
We rock here.
Yes.
Yes.
Madam, आपल्या मनोगत व्यक्त करा.
नाही, मी आता नाही. प्रीमियर शोचा मी दोन दिवसात अ, अ, म्हणजे तयारी केली आणि आज मी इथं आहे तुमच्यासोबत. सुपर डुपर हिट केला आज पिक्चर. हाऊसफुल हाऊसफुल झाला माझा शो आणि हा माझ्यासाठी पिक्चर मला खूप आवडला आहे.
पिक्चर आपल्याला आवडला
मी प्रीमियरलाच बघितला हा पिक्चर.
आणि आपल्या जे कलाकार आहेत त्यापैकी कोणी चांगला रोल केला असं
सिद्धार्थ जाधव, सगळ्यांचा आवडीचा सिद्धार्थ, बस.
म्हणजे आपल्या शुभेच्छा आहे.
हो, त्यांनाच खूप छान.
धन्यवाद मॅडम.